नमस्कार. सर्व मतदार बांधवांचं, ज्यांनी प्रामाणिकपणे मला मतदान केलं त्या सर्व माझ्या मतदारांचं मनापासून आभार मानते. गेले कित्येक वर्ष तुमचं अ, सेवेत आहे, काम करते. गेले सात आठ वर्ष काम करत असताना जो निकाल हाती आला तो अतिशय धक्कादायक होता. अतिशय वाईट वाटलं की राजकारणाचा स्तर कुठेतरी खालावत चाललाय आणि आपल्या सावंतवाडीत तर हे अपेक्षितच नव्हतं, कारण आपल्या सावंतवाडीची एक संस्कृती वेगळी आहे आणि त्याला कुठेतरी डाग लागताना बघितलं आणि हे पुढच्या लोकशाहीसाठी अतिशय धोक्याची घंटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधानामधून मतदानाचा हक्क दिला त्याची पायमल्ली होताना बघितली आणि गावागावात जे चित्र बघायला मिळालं ते अतिशय पुढच्या दृष्टीने धोकादायक आहे, अतिशय अडचणीचं आहे आणि याच्यामुळे वाटत नाही की आता अनेक कामं प्रलंबित आहेत. गेले पंधरा वर्ष जी कामं झालेली नाही, ज्याच्यासाठी आम्ही जीव तोडून बोलत होतो, आकांताने सांगत होतो आणि हे व्हिजन घेऊन आम्ही लोकांपर्यंत जात होतो, पण आज कुठेतरी ती कामं झालेली दिसत नाही. आज आम्हाला बांबोळीला जावं लागतं, महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जावं लागतं, रोजगारासाठी वणवण भटकावं लागतं आणि आता असंच राहणार आहे हे चित्र असं वाटतंय. त्यामुळे ज्यांनी आज मतदान केलं, विश्वास ज्यांच्यावर टाकला त्यांनी तरी ते करावं, पूर्ण करावं. ह्या मागच्या पंधरा वर्षात नाही झालं तर पुढच्या पाच वर्षात तरी पूर्ण करावं, एवढ्याच प्रामाणिक भावना आहे आणि याच अपेक्षेतून काम करत होते. पण आता जे आहे ते आम्ही ॲक्सेप्ट करतोय. मतदारांनी दिलेला जो कौल आहे तो मान्य आहे आणि त्याच्यासाठी पुढच्या काळात तुमच्या सेवेतही आहे, जे काम असेल ते करू. पण अतिशय धोक्याची घंटा हे महाराष्ट्राने पण चित्र बघितलं, महाराष्ट्रात पण जे घडलं ते अतिशय धक्कादायक आहे आणि निकालच धक्कादायक आहे, याचं विश्लेषण कोणीच करू शकत नाही. आणि त्यामुळे आणि मधल्या पिरियडमध्ये ज्या पंधरा दिवसाच्या काळात प्रचाराच्या काळामध्ये महिलांना धमकवण्याचे प्रकार झाले हे कधी सावंतवाडीने पाहिलं नव्हतं. त्याच्यानंतर विरोधातल्या लोकांनी अफवा पसरवल्या वेगवेगळ्या, म्हणजे एखाद्या महिलेबद्दल अफवा पसरवणं, काही करणं, चुकीच्या गोष्टी बोलणं हे समोर येऊन बोललं पाहिजे, हे कधी सावंतवाडीने पाहिलं नव्हतं आणि ते ह्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये सावंतवाडीमध्ये बघायला मिळालं. आणि आता लोक बोलतायत, त्याच्यावर चर्चा करतायत. आता लोकांना खरं खोटं कळेल, आता विकास किती होतो काय होतो बघूयात. आम्ही आहोत, बघतो आम्ही आम्ही आणि त्याच्यासाठी तत्पर आहोत. तुम्हाला जनतेला न्याय मिळायला पाहिजे, जनतेच्या मताला न्याय मिळायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आणि त्याच्यासाठी आम्हीही बांधील आहोत. आम्हीही डोळ्यात तेल घालून बघणार घालून बघणार आहे की कसा विकास कर व्हायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि एवढीच विनंती पण त्यांना आहे की जे निवडून आले त्यांनी जनतेच्या विश्वासाला तडा जाऊन देऊ नका, एवढंच.